हे बघा मित्रांनो, मी माझ्या बागामध्ये फुगोनी कल्चर सोडलेलं आहे. ऑलरेडी माझं अगोदर S R culture चालू होतं, आता मी फुगोनी सोडलेलं आहे. तर फुगोनी काही जास्त प्रमाणात नाही सोडलं आहे, मी फक्त सहाशे लिटर सोडलेलं आहे ते आठ दिवसाळे आठ दिवसाळे. तर ह्या केळ्याची अंतरी बघा आणि केळं वाकूक झालेलं नाही आहे, सरळ आहे. पहिल्या फणीपासून तर शेवटल्या फणीपर्यंत सरळ आहे. आणि करपेसाठी मला त्या सुनीलदादांनी सांगितलं होतं की बुवा ताक, गोमतीर आणि गुळ ह्या अशी मी फवारणी घेतलेली होती. तर माझा जो करप्या होता तो म्हणजे शेवटल्या पानापर्यंत गेलेला होता. हे बघा, तुम्हाला मी वरचं दाखवतो, हे शेवटल्या पानांपर्यंत गेला होता, पण तो ॲटोमॅटिक तिथून निघून तो आता खालच्या पानांवर जो होता तो कंप्लीट आहे, तिथं थांबलेला आहे बुवा, तो आता वरती काही जात नाही तो. आता हे गळांची साईज वगैरे बघा कशी इथं. मी जो पहिला व्हिडिओ बनवला होता तर त्याच्यामध्ये असे माझे केळं त्यावेळेस होते ना, तर आता एकदम छान झालेले आहे. हे बघा त्यांची क्वालिटी वगैरे. याच्यासाठी मी साधं कॉन्फिडर घेतलेलं होतं आणि टिल्ट मारलेलं होतं बुरशीनाशक आणि फुगुनी कल्चर चालू आहे माझं. आता मला सोनाईट पोटॅश सोडायचं आहे, एवढं केलेलं आहे मी. निसून वगैरे टोटल झालेली आहे, पण घडांना चकाकी आणि क्वालिटी एकदम स्टँडर्ड आहे. हे बघा तुम्ही अंतरी किती आहे आणि फण्या अशा वाकूक झालेल्या नाही बघ. बाकीच्या शेतांमध्ये असं वाकूक पण आहे आणि स्प्रे मारणं भरपूर चालू आहे लोकांची, पण मग तरी असं नाही त्यांचं. हे बघा, हे सर्व माझ्या सुनीलदादांचं मार्गदर्शन आहे मला आणि यांच्या मार्गदर्शनानुसार मी हा माझा प्लॉट करतो आहे. बरं, एकच नाही गडे, असे मी तुम्हाला बरेचसे दाखवतो. तर हे बघा, हे बघा, आठ आठ फण्या ठेवलेल्या आहे मी, तरी माझ्या खोडाचा बुंदा वगैरे काही असा पाहिजे तसा नाही आहे. हे बघा, आता या खोडाचा बुंदा काही एवढा मजबूत नाही आहे, पण तरी बी आता केळांची संख्या बघा तुम्ही. हे वरची फणी आहे एक नंबरची. आता एक नंबरच्या फणीपासून बघा तुम्ही, आणि तुम्हाला मी शेवटली फणी दाखवतो, तिच्यामध्ये काय फरक वाटतो मला सांगा. हे बघा, ही शेवटली फणी आहे. हे बघा, हे बघा केळाच्यामध्ये अंतरी. आता हे केळं मी सोडलेलं आहे, हे केळं मी सोडून दिलेलं होतं एक, आणि इकडून एक सोडलेलं आहे. दोन दोन केळे मोडली. हे बघा, ह्या केळांची पण अंतरी बघा. हे आता शेवटली फणी आहे, इथं संपला आहे गळ, बांधून वगैरे सर्व टोटल झालेलं आहे. आतापासून बघा या घडाची अंतरी, आणि एवढं करून बेणं लावलेलं आहे मी, रोप नाही आहे.